श्रेया पोळी भाजी काही नेत नाही आता, तर थोडंसंच नेते काहीतरी. तर त्याच्यामुळे एखाद्या वेळेस मटकीची उसळ किंवा मुंगाची उसळ या पद्धतीचं देत असते मी. तर आज मुंगाची करायची होती. रात्रीच मूंग भिजत घातलेले होते आणि तिला थोडंसं मसालेदार असं थोडंसं तिखट आवडतं, तर त्याच्यामुळे मसाले पण टाकले आणि तिखट पण टाकलं. हिरवी मिरची पण टाकू शकता तुम्ही. वेगवेगळी पद्धत आहे, आपापल्या पद्धतीने करायचं. शेंगदाण्याचा कूट आणि जे काही मसाले आहे ते टाकून पाणी न टाकता अगदी 5 मिनिटंही लागत नाही या उसळ करायला. आणि मटकीची पण खूप लवकर होते. मटकी, मूंग, हरभरे हे जे आहे कडधान्य हे जवळपास घरामध्ये असतंच. आणि बाकीची तयारी होईपर्यंत हे शिजून जातं. जास्त वेळ शिजवायचं नाही याला, एक 2-3 मिनिटं वाफ येऊ द्यायची चांगली, कारण पूर्णपणे भिजलेला आहे. फक्त एक वाफ येऊ द्यायची आणि बंद करायचा गॅस. मीठ वगैरे टाकून ते साईडला ठेवलं. तोपर्यंत मी सकाळी थोडंसं गरम पाणी घेत असते आणि तिच्यासाठी दूध ठेवलं. या पद्धतीने ही मुगाची उसळ तयार आहे. बारीक शेव वगैरे टाकून छान लागते. कांदा टोमॅटो पण टाकून खाऊ शकता तुम्ही, पण ते डब्यामध्ये न्यायचं म्हटलं की कांद्याचा वास येतो, त्याच्यामुळे ती शेव टाकूनच नेत असते. त्याच्यानंतर पावसाळा सुरू झाला की दरवर्षी माझं काही ना काही हे झाडं लावलेले असतातच गच्चीवरती, आणि काही खाली पण लावते. खाली पण भरपूर जागा आहे आणि गच्चीवर पण कुंड्या काही तेलाच्या, आता वर्षभर तेल आणल्यात जातं घरामध्ये, तर त्याच्या कॅनी पण असतात, त्या विकल्यापेक्षा त्याच्यामध्ये झाडं पण चांगले होतात. आणि प्रत्येक वेळी मी दाखवत नसते त्याच्यामुळे. आणि आंब्याचं झाड मागच्या वर्षी पण लावलं होतं. उन्हाळ्यामध्ये गावाकडे गेले की माझे झाडं काही चालले जातात, तर त्याच्यामुळे आता आंब्याचे पण 2 झाडं, शेजारचा प्लाट आहे खाली, तर त्याच्यामध्ये बरेच झाडं असतात. आंब्याचे 2 झाडं आणि त्याच्यानंतर इकडे टमाट्याचे पण झाडं निघाले. काही काही अगोदर लावले होते मी आणि काही परत निघाले, ते पण काढून घेतले.
richie बाहेर पण मोकळा राहतो, त्याला बांधायची आवश्यकता नाही आता. पण थोडासा पाऊस आहे आणि चिखल आहे, त्याच्यामुळे तो खूप भरतो, मग त्याला जास्त बाहेर नाही सोडत आम्ही. नाही तर तो बाहेरही त्याला बेल्टची आवश्यकता नाही, नुसता फिरतो बाहेर. तर मोठी कुंडी होती, मोठ्या कुंडीमध्ये लावले आंब्याचे झाडं यावर्षी. मागच्या वर्षी थोडी याची फेविकॉलची बकेट होती त्याच्यामध्ये लावली होती, तर खूप लवकर खराब झाली. आता खूप मोठी कुंडी आहे, याच्यामध्ये जर व्हायला लागले मोठे तर बराच मोठा होईल. दोन सापडले तर दोन्ही पण लावून दिले. टमाट्याचे झाडं जे आहेत अगोदर लावलेले होते एका कुंडीमध्ये आणि हे आता परत लावले. मागच्या वर्षी लावलेली पालकाचं जे बी होतं ते या वर्षी निघालं त्याच्यामध्ये परत. आणि खाली पण लावले काही टमाट्याचे झाड. आले तर यायला लागले तर भरपूर येतात किंवा जायला लागले तर सगळे म्हणजे एकही येत नाही, रोग जर पडला तर. शेतातल्या सारखी जी शेतकरी जे काळजी घेतात तेवढी तर आपल्याकडून काही घेणं शक्य होत नाही. त्याला औषध वगैरे सर्व आणि पाणी पण इकडचं खूप खराब आहे, त्याच्यामुळे झाडं काही असे जसे व्हायला पाहिजे तसे काही होत नाही, पण लावायची हौस आहे आणि त्याच्यामुळे मी लावतच असते दरवर्षी. त्याला फळ येईनच याचं काही गॅरंटी नाही. मकाचे कणसं आणलेले होतेच अगोदरच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही पाहिलं तर ते भाजणं सुरू होते माझे सकाळी. छान लागतात घरी पण बाहेरच्या सारखेच. त्याला थोडंसं लिंबू आणि लाल मिरची पावडर, मीठ हे जर चांगलं समजा आवडत असेल तर लिंबू वापरू शकता तुम्ही, नाही आवडत तर नाही वापरलं तरी चालेल. नुसतं मीठही लावलं, मीठ तिखटही लावलं तरी पण चांगले लागतात. बऱ्याच जणांना लिंबू थोडंसं नाही आवडत. तर हे चांगले भाजून घेतले आणि त्याला लावायचं होतं मला मीठ आणि लिंबू. पहिले मला करायचं होतं, आम्ही याला हैदराबादला गेल्यानंतर जे चार मिनारच्या तिथे मकाचे जे दाणे आहेत त्याचं थोडंसं वेगळं केलेलं होतं त्यांनी, तर तसं करायचं होतं, पण नंतर मग भाजूनच घेतले. त्याच्यानंतर ताईनं साडी घेतलेली होती, तर त्याला फॉल लावायचा होता. तर फॉल लावण्यासाठी अगोदर मिठाच्या पाण्यामध्ये चांगले भिजू घालायचे फॉल, म्हणजे साडीला त्याचा रंग लागत नाही. तर दोन सारखे होते आणि एक थोडा लाल होता, तर तो वेगळ्या ह्याच्यात भिजू घातला आणि दोन थोडे पिवळसर होते ते वेगळ्या ह्याच्यात. थोडी मार्केटमध्ये खरेदी केलेली होती ताई आल्यानंतर, तिने तिचीच केली आणि पण ती काही दाखवली नाही, बरीच केली. म्हणजे जे जे लागतं ते ते घेतल्याच जाते एकदा मार्केटमध्ये गेल्यानंतर. तर 3 साड्या घेतलेल्या होत्या, तर त्याचेच फॉल भिजत टाकले.
आणि कट करण्याची माझी जी पद्धत आहे तीच आहे. मागच्या वेळेस टाकलेली होती मी की कट मी कशी करते समजा साडी फॉल लावायच्या अगोदर, तर तेव्हा काही ताईंच्या कमेंट आल्या होत्या, ताई धागा ओढून सुद्धा करू शकता. मी ते पाहिलं, पण मला थोडासा धागा तो बारीक झाला, दिसायचाही थोडासा प्रॉब्लेम येत आहे आता, तर तो काही दिसला नाही. आणि ही साडी थोडं ब्रासो आहे याच्यामध्ये, तर तो धागा पण सरळ ओढला नाही गेला. जी आपली जुनी पद्धत आहे, ज्या पद्धतीने आपल्याला चांगलं जमतं तेच करायला पाहिजे. आणि मला हे फरशीवर बरोबर एका रेषेत, जी फरशीची रेष आहे त्याच्यावर सरळ होऊन जाते माझी साडी, म्हणजे असं कोस अजिबातच राहत नाही त्याच्यामध्ये. तर मी अशीच कट केली आणि हेच मला सोपं वाटलं. richie भुंकत आहे. या मशीनच्या विषयी बऱ्याच कमेंट होत्या की ताई पिको फॉल करताना काय सेटिंग करावी लागते, तर सेटिंग याची काहीही जास्त नाही, फक्त 2 सेटिंग बदलायच्या असतात. पिको करायचा असला किंवा साधी शिलाई करायची असली तर ते हे जे नट आहे हे ढिले करायचे, आणि पिको करायचा असला तर ते फिट्ट करायचा, जो अगोदर केला मी तो. आणि हे जे आहे हे शिलाईचं आहे ते काढून ठेवायचं आणि पिको फॉलचं वेगळं मशीन सोबत बरेच आलेले आहे ह्या, पण या दोन याचंच काम पडतं. हे पिको फॉलचं आहे, हे पिको करायचं म्हणजे याच्यावर फॉल पण लावता येतो आणि पिको पण होतो. तर पिकोचं हे आहे, फक्त तो नट ढिला करायचा आणि ते लावायचं, काहीच कठीण नाही. बाकी याची कोणतीही सेटिंग करायची आवश्यकता नाही. आणि पिको बारीक करायचा की जाड करायचा, तर ते जे शिलाईचं आहे करायचं, शिलाई जशी आपण लहान मोठी करू शकतो तेच आहे, त्याच्यात काही बदल नाहीये, तर त्याच्यामध्ये बदल करायची आवश्यकताही पडत नाही. खूप सोपी आहे ही मशीन आणि घरगुतीसाठी जर घ्यायची असेल तुम्हाला, बाहेरच्या याच्यासाठी समजा नाही चालत, कारण बऱ्याच वेळा बदलावं लागतं, पण घरच्या घरी जर घ्यायची असेल तर ही मशीन खूप चांगली आहे. मला आता हिला घेऊन बरेच वर्ष झाले, मला तरी वाटतं की 15 वर्ष तरी झाले असतील या मशीनला, पण अजूनही तिला म्हणजे बिघडली नाही किंवा मार्केटमध्ये न्यायचं दुरुस्त करायला काम काही पडलं नाही. तर दोरा त्या पद्धतीने घेतला आणि आता पिको करायचा. पिको करताना जे बरोबर आहे ते दिलेलंच, तर त्याच्यामध्ये बरोबर ती साडी अशी बसून जाते. फक्त एक आहे, या मशीनला कपडा थोडासा समोर सोडावा लागतो, म्हणजे सुरुवात ती कपड्यावरच करावी लागते. तशी जर मशीनची सुरुवात झाली तर खालचा धागा आणि वरचा धागा पूर्णपणे अडकून जातो आणि अडकल्यानंतर तो काढायला पण थोडा कठीण जातो. काढता येतो घरच्या घरी, एखाद्या वेळेस जर अडकला तर मी एखाद्या शॉर्टमध्ये किंवा एखाद्या व्हिडिओमध्ये नक्कीच हे करेन, पण हाताने अडकवू नाही शकत.
कारण वेळ लागतो त्याला काढायला. त्याच्यानंतर फॉल लावताना मी हाताचंच माप घेते. आपल्या याच्या कोपरापर्यंत बरोबर साडी घेतली की फॉलचं माप ते व्यवस्थित होऊन जातं. आणि फॉल ठेवताना सरळ ठेवायचा आणि त्याच्यानंतर जे पिको करताना साडी फोल्ड झालेली होती तशी नाही करायची, ही सरळ करायची आहे. फॉल लावताना सरळ लावायचा. अगदी सोपी ही पद्धत. आतापर्यंत मी फॉल लावण्याच्या बऱ्याच पद्धती वापरून पाहिल्या, कारण आपल्यालाही असं वाटतं की पटकन झालं पाहिजे काही पण. धावदोऱ्याचं केलं, त्याच्यानंतर सुरुवातीला पाटावर केलं होतं, त्याच्यानंतर धावदोऱ्याचं केलं, पण धावदोऱ्यापेक्षा पण मला ही जी पद्धत आहे ही खूप आवडली. हे जे आहे हे आपण या टाचना लावल्यानंतर जर असं वाटलं की कुठेतरी असं फोल्ड होत आहे किंवा असं थोडंसं कमी जास्त झालेलं आहे फॉल, तर ते पटकन काढून परत लावू शकतो. आणि ही पद्धत मला सगळ्यात सोपी वाटली. लावणंही सोपं आहे, फक्त टाचना लावायच्या आणि नंतर पटापटा फॉल लावून घ्यायचा, काहीच वेळ लागत नाही. आणि तसं जर धावदोरा केला आणि साडीला जर कुठेतरी असं फोल्ड वगैरे पडली तर तो परत काढा, परत हे करा. पण हे कसं आहे, टाचना काढायलाही सोपे आहे आणि परत लावायला पण सोपे आहे. तर सगळ्यात सोपी पद्धत. आता वरच्या साईडनं असं एक 5 मिनिटंही लागत नाही याने सुईने फॉल पॅक करायला. तर अशा टाचना लावून घ्यायच्या अगोदर आणि नंतर फॉल लावून घ्यायचा. सरकतही नाही साडी, कितीही नरम साडी असली तरी पण सरकत नाही. तर याच पद्धतीने हा व्हिडिओ कंप्लीट झाला. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. भेटू परत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.